पश्चिम रेल्वेवरील मालाड रेल्वे स्थानकात लोकलमधून उतरताना झालेल्या एका किरकोळ वादानंतर एका तेहतीस वर्षीय प्राध्यापकावर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये या प्राध्यापकाचा मृत्यू झाल्यानं मुंबईत या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. कांदिवली येथे राहणारे आलोक कुमार सिंग हे विलेपार्ले येथील एका महाविद्यालयात प्राध्यापक होते. रेल्वेमधून उतरताना झालेल्या एका किरकोळ वादानंतर त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला झाला. नेमकं काय घडलंय याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी सायंकाळी चर्चगेट बोरिवली लोकलमध्ये आलोक कुमार सिंग हे प्रवास करत होते. यावेळी आलोक कुमार सिंग आणि हल्लेखोरामध्ये एक वाद झाला. त्यानंतर मालाड स्थानकात उतरून त्यांच्यामध्ये टोकाचं भांडण देखील झालं. या दरम्यान हल्लेखोरानं खिशातून धारदार शस्त्र काढून सिंग यांच्यावर वार केले. आलोक कुमार यांच्या पोटाच्या उजव्या बाजूला वार केल्यानं ते गंभीररित्या जखमी झाले होते. त्यानंतर त्यांना तत्काळ शताब्दी रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलं. मात्र त्यावेळेस डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. हा जीवघेणा हल्ला केल्यानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून पळून गेला. या घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. रेल्वे पोलिसांनी स्थानकातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला आणि त्यानंतर ओमकार शिंदे नामक ह्या तरुणाला वसई रेल्वे स्थानकातून ताब्यात घेण्यात आलं आहे. सत्तावीस वर्षीय ओमकार शिंदे हा मालाड कुरार विलेज येथे राहणारा असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या त्याला बोरिवली पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान लोकलमधील हा वाद इतका विकोपाला जाण्याचं नेमकं काय कारण होतं हे अद्यापही कळू शकलेलं नाही. धक्कादायक म्हणजे या वादातून ओमकार शिंदे याने चक्क एका प्राध्यापकाचीच हत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे या चौकशीतून वादाचं नेमकं काय कारण स्पष्ट होईल हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल.